नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smartlearn-edu या चॅनलमध्ये. तर आज आपण मराठी व्याकरणातील महत्त्वाचा भाग म्हणजे म्हणी व त्यांचा अर्थ हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. अति तेथे माती याचा अर्थ होतो कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारकच ठरतो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा याचा अर्थ होतो जो माणूस फार शहाणपणा करायला जातो त्याच्या हातून काम बिघडते. करावे तसे भरावे याचा अर्थ होतो दुष्कृत्य करणाऱ्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतातच. अंथरूण पाहून पाय पसरावे याचा अर्थ होतो ऐपतीच्या मानाने खर्च करावा. आधी पोटोबा मग विठोबा याचा अर्थ होतो आधी स्वतःच्या पोटापाण्याचा विचार करणे व नंतर अन्य गोष्टी म्हणजे परमार्थाचे काम करणे. आवळा देऊन कोहळा काढणे याचा अर्थ होतो क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात मोठा लाभ करून देणे. असतील शिते तर जमतील भुते याचा अर्थ होतो आपला भरभराटीचा काळ असला तर आपल्याभोवती माणसे गोळा होतात. आयत्या बिळात नागोबा याचा अर्थ होतो दुसऱ्याच्या कष्टावर स्वार्थ साधणे. कर नाही त्याला डर कशाला याचा अर्थ होतो ज्याच्याकडून गुन्हा घडलेला नाही त्याला कशाचीही भीती बाळगण्याचे कारण नाही. कामापुरता मामा याचा अर्थ होतो गरजेपुरता गोड बोलणारा मतलबी माणूस. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी याचा अर्थ होतो एकतर विलासी जीवन उपभोगता येईल तेवढे उपभोगणे किंवा कंगाल स्थितीत जगणे यापैकी एकाची निवड करणे. खायला काळ आणि भुईला भार याचा अर्थ होतो निरुद्योगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो. गर्वाचे घर खाली याचा अर्थ होतो गर्विष्ठ माणसाला शेवटी पराभव किंवा अपमान स्वीकारावा लागतो.
खाई त्याला खवखवे याचा अर्थ होतो जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. गरजवंताला अक्कल नसते याचा अर्थ होतो गरजू माणसास प्रसंगी मनाविरुद्ध गोष्टसुद्धा मान्य करावी लागते. गरज सरो वैद्य मरो याचा अर्थ होतो आपले काम संपताच उपकारकर्त्याला विसरणे. गाढवाला गुळाची चव काय याचा अर्थ होतो अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे याचा अर्थ होतो प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी अधिकार गाजवण्याची संधी मिळतेच. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही याचा अर्थ होतो मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही. थेंब थेंब तळे साचे याचा अर्थ होतो थोडे थोडे साठवत राहिल्याने काही दिवसांनी मोठा साठा होतो. दगडापेक्षा वीट मऊ याचा अर्थ होतो मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे. दाम करी काम याचा अर्थ होतो पैशाने सर्व कामे साध्य होणे. दिव्याखाली अंधार याचा अर्थ होतो मोठ्या माणसाच्या ठिकाणी देखील काही दोष हे असतातच. लेकी बोले सुने लागे याचा अर्थ होतो एकाला उद्देशून दुसऱ्याला लागेल असे बोलणे. शितावरून भाताची परीक्षा याचा अर्थ होतो एखाद्या वस्तूच्या छोट्या भागावरून संपूर्ण वस्तूची परीक्षा करता येते. शेरास सव्वा शेर याचा अर्थ होतो समर्थ माणसाला त्याच्यापेक्षाही अधिक सामर्थ्यवान माणूस भेटणे. हत्ती गेला नि शेपूट राहिले याचा अर्थ होतो कार्याचा मोठा भार पार पाडून थोडेसे कार्य शिल्लक राहणे. हलवायाच्या घरावर तुळशीपत्रे याचा अर्थ होतो दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखवणे.
देव देते कर्म नेते याचा अर्थ होतो अनुकूल परिस्थितीचा फायदा उठवता न येणे. नव्याचे नऊ दिवस याचा अर्थ होतो एखादी गोष्ट नवीन असेपर्यंत तिचे कोडकौतुक केले जाणे. पाचामुखी परमेश्वर याचा अर्थ होतो पुष्कळ लोक जे बोलतात तेच योग्य मानणे. पळसाला पाने तीनच याचा अर्थ होतो कोठेही गेले तरी तीच परिस्थिती असणे. भीत्या पाठी ब्रह्मराक्षस याचा अर्थ होतो भित्र्या माणसावर अनेक संकटे कोसळणे. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये याचा अर्थ होतो एखाद्याचा चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. सत्तेपुढे शहाणपण नाही याचा अर्थ होतो ज्याच्या हाती सत्ता आहे त्याच्या मतापुढे इतरांच्या मताला काहीच किंमत नसणे. Thank you.